मला वाटतं आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की मी राजकारणात येणार नव्हती, मला राजकारणाची आवड नव्हती, पण मला राजकारणात यावं लागलं. ते पण परिस्थितीमुळे मला राजकारणात यावं लागलं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला असं वाटतं मी आता मी प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह घेण्याचा प्रयत्न करत असते. मला ह्या तीन वर्षात राजकारणात सेट व्हायला प्रचंड त्रास झाला, कारण मी त्या फ्लोमध्येच नव्हती कधी. पण मला एक कळतं की याच्यातून मी पॉझिटिव्ह असं घेते की कदाचित तात्यांच्या हातून काही गोष्टी करायच्या राहून गेल्या असतील आणि परमेश्वराने मला ती बुद्धी दिली आणि ते कदाचित माझ्या हातून करून घ्यायचं असेल म्हणून मला राजकारणात यावं लागलं. त्यामुळे माझ्यावर कुणी टीका केल्या, कितीही टीका केल्या, काहीही केलं तरी मी सध्या डोक्यावर बर्फाची लादी ठेवली आहे. डोकं शांत ठेवून फक्त मला तो पक्षाचा तो डोळाच दिसतोय, मला दुसरं काहीच दिसत नाहीये. त्यामुळे मी कुणावरही काही बोलणार नाही. आपल्याला मी म्हणजे मला सांगावंसं वाटतं की तात्यांचा प्रत्येक गोष्टीत इतका अभ्यास असायचा की आता कोणतरी उल्लेख केला, तात्यांनी एकदा हाऊसमध्ये व्हॅटवर बोलले होते, जवळजवळ दीड ते दोन तास ते व्हॅटवर बोलले होते. त्यावेळी विरोधी पक्ष नेत्यांनी इतकं कौतुक केलं आणि त्यांना चिठ्ठी पाठवली की धन्यवाद, तुमच्यामुळे माझं नॉलेज वाढलं आणि मला तुम्ही भेटायला या, मला अजून तुमच्याकडून माहिती पाहिजे, असं असं त्यांना त्यावेळी हे चिठ्ठी आली होती. बांधवांनो, मी आपल्याला एक विनंती करेल, आता राजेश भाईंनी पण सांगितलं की जी एस टीच्या वेळी कोणीही पुढे आलं नाही, कोणताही लोकप्रतिनिधी नाही किंवा कोणीच पुढे आलं नाही, जी एस टीचा विषय होता तेव्हा. पण मी आपल्याला सगळ्यांना शब्द देते की जसं तात्यासाहेबांनी व्हॅटच्या बाबतीत केलं तसं आपल्या व्यापारी बांधवांच्या ज्याही अडचणी असतील, जी एस टीच्या बाबतीत असतील, इन्कम टॅक्स काही अडचणी असतील तर मी त्याच्यासाठी शंभर टक्के आपण मला साथ दिली तर मी नक्की त्या गोष्टीचा पाठपुरावा करेल आणि शेत व्यापाऱ्यांच्या कोणत्याही अडचणी असतील त्याच्यासाठी मी शंभर टक्के आपल्या सोबतच राहणार, हा मी आपल्याला शब्द देते. बांधवांनो, खरोखर आपल्याला आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. गुंडगिरी आणि दहशतीला आपण बळी पडू नका. शहरात शांतता ठेवा, भयमुक्त वातावरण ठेवा. असल्या तसं वातावरण असल्याशिवाय व्यापाऱ्यामध्ये व्यापारामध्ये वाढ होणार नाही. आपण माघारीच्या दिवशी चं चित्र बघितलं असेल, ज्या दिवशी माघार झाली त्या दिवशी आपण प्रांत कार्यालयामध्ये जो प्रकार घडला, दोन उमेदवारांच्या दोन्ही साईडच्या गुंडांनी जे वातावरण तयार केलं होतं ते इतकं भयावह होतं की असं वाटत होतं इथे हे पाचोरा आहे का बिहार आहे हेच कळत नव्हतं. असं भयानक वातावरण, असं भयानक चित्र त्या दिवशी समोर आलं होतं. ह्या गोष्टी ह्या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये असं संस्कारी याच्या पूर्वीचे जे लोक होऊन गेले ते अतिशय सुसंस्कृत होते. असं वातावरण याच्या पूर्वी कधीही नव्हतं. त्यामुळे हे वातावरण बदलणं गरजेचं आहे असं मला वाटतं. भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त आणि सर्वांगीण विकास हा माझा संकल्प आहे. आपण जर वचननामा बघाल तर त्यात सुद्धा आपण मी उल्लेख केलेला आहे, त्याच्यात घोषित केलेला आहे. प्रत्येक सहा महिन्यामध्ये मी सर्व व्यापारी बांधवांच्या बैठका घेऊन त्यांच्या समस्यांचा आढावा घेऊन आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन मतदारसंघाला उद्योगनगरी म्हणून विकसित पाचोरा करण्याचा संकल्प मी केलेला आहे. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी मला तुमची सगळ्यांची खंबीर साथ पाहिजे. ती साथ जर मिळाली तर तो संकल्प नक्की शंभर टक्के पूर्ण होईल आणि त्या दिवशी आरवतात्यांच्या आत्म्याला शांती लागेल, कारण की त्यांनी व्यापाऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी या दोन घटकांसाठी त्यांचं आयुष्य पूर्ण वाहून दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या आशीर्वादाची आणि खंबीर साथीची मला गरज आहे. बांधवांनो, मागील अनेक वर्षापासून आपल्या उद्योग विश्वामध्ये प्रगती झालेली नाही, नवीन उद्योग नाही, कोणताही रोजगार नाही आणि रोजगारासाठी किंवा उद्योगासाठी कोणतंही चांगलं धोरण आलेलं नाही. पाचोऱ्याच्या औद्योगिक विश्व विस्तारित व्हावं, वाढावं, समृद्ध व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि एक महिला म्हणून या मतदारसंघामध्ये इतिहास घडावा आणि पहिली शिवसेनेची आमदार म्हणून आपण मला विधानसभेत पाठवावं यासाठीची मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि विनंती करत असताना या तालुक्याची लेक म्हणून आणि आपली बहीण म्हणून मी हट्ट करते, म्हणजे तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचंय. तुम्ही शंभर टक्के माझ्यासोबत तुम्हाला राहावंच लागेल आणि तुम्ही राहाच असा मी हट्ट करते आपल्याला. आणि माझी निशाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मशाल, ही मशाल आपण प्रज्वलित करावी. या पाचोरा भडगाव मतदारसंघातील दहशत संपवण्यासाठी मशाल प्रज्वलित करावीच लागणार आहे. आणि वरून दोन नंबरचं बटन आहे हे आपण लक्षात ठेवावं. आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला बटन सांगण्याची गरज नाही, परंतु ती मला आता सवय झाली बटन सांगण्याची, कारण की तीन हजार कोटीचा विकास केल्यानंतर सुद्धा आमदारांना डुप्लिकेट वैशाली सूर्यवंशी नावाची उमेदवार भरण्याची वेळ येते, याच्यात मला माझी माझा विजय आहे असं मला शंभर टक्के खात्री झालेली आहे. म्हणून माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण मशाल, आपण स्वतः तर आपलं कुटुंब करणारच मशालीला मतदान, परंतु आपले कस्टमर असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांना आपण सांगावं की मशालीलाच मतदान करा, ही विनंती मी आपल्याला पुन्हा एकदा करते. आणि मला यायला वेळ झाला, आपण सगळेजण वाट बघत होते, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.